लष्करी अधिकारी स्फोट करू शकत नाही. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे. मालेगाव बॉम्बस्फोट 29 सप्टेंबर 2008 रोजी झाला. मशिदीजवळ स्फोट झाला म्हणून हिंदू प्रज्ञासिंह ठाकूर व कर्नल प्रसाद पुरोहित यांच्यासह 7 जण भगवा दहशतवाद म्हणत काँग्रेस सरकारने खडे फोडायला पाठविले. दहशतवादाला धर्म किंवा रंग नसतो. राजकारण्यांना हे कोणीतरी सांगायला हवे. आता भाजपवाले काँग्रेसवर बॉम्बगोळे टाकायला कमी करणार नाहीत, पण त्यांनी जे महाराष्ट्रात पेरले आहे त्याचे परिणाम अति भयंकर होऊ शकतात. ठाकरे सरकार पाडताना रचलेली षडयंत्रे राष्ट्रपती भवन, लोकसभा सभापती, राजभवन, विधानसभा अध्यक्ष यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणारी आहेत. स्वर्गीय बाळासाहेब यांनी त्याचवेळी प्रज्ञासिंह ठाकूर व कर्नल प्रसाद पुरोहित यांची बाजू भक्कमपणे उचलून धरली होती. लष्करी सेवा बजावणारे असले नीच काम करू शकत नाही. भगवे वस्त्र परिधान करणाऱ्यांवर आरोप करण्यापूर्वी सत्यता पडताळून पहा, अशा शब्दात ठाकरेंनी त्यांची पाठराखण केली होती. भगवा दहशतवाद बोंबलणाऱ्यांना उगीच बोंबा ठोकू नका, सत्य तेजासारखे समोर येईल अशी भावना व्यक्त केली होती. संशयामुळे कोणालाही खडे फोडायला पाठवता येणार नाही, सत्र न्यायालयाने असे ठामपणे सांगितले. संजय राऊत, अनिल देशमुख, सदानंद कदम, पाटणकर यांनाही असाच फटका बसला. राजकीय साठमारीचे बळी कोणालाही करता येणार नाही, हाच न्याय होय. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.